पण तर बघा, गुड मॉर्निंग. आणि आम्ही चाललोय बघा कुठं, ST. इकडं माया मॅडम आहेत, हाय करा. तर ड्रेस कोडवर तुम्ही ओळखलं असेल आम्ही कुठं चाललोय. इकडे या मॅडम आहेत. तर आम्ही चाललोय सोलापूरला, STमध्ये बसलोय आणि म्हणजे फर्स्ट इयरचे म्हणजे एक्झाम आहे आज, तर तिकडे चाललोय बघा. आमच्या तिथून ॲडमिशन घेतलं आम्ही. तर कोणाला क्लास वगैरे. तर आत्ता आले मंगळवेढा. तुम्हाला दाखवते. अगं माझं काहीच नाही की अजून झालं त्याचं काय. काय बघा, चाललं होतं नाश्त्याला आम्ही. हं? थांब. नाश्ता नाही गेलेत बघा, तर थांबले मी, त्या दोघी गेले. तर आणले भजी का आणले ना? तर बघा, पार्सल आणले, आता खायला येत नाही आम्हाला STत. इडली आणि सांबर आणलेले. गुरु माया माया कसं खायचं पण? कुठं फोडली का पिशवी, काय केली काय माहिती. नाही लय पात म्हणजे लयच हे असं. घे दोन यातलं की तुला सांगते. तेलकट मला तर खा, माझा घसा लय दुखायला, घसा दुखायला, मी गोळ्या खाल्ले. बघा, सोलापूर जवळजवळ आलो आम्ही आणि वेळ तर झालाय भरपूर, 11 वाजून गेलेत, 11:30 वाजले. कुठं आलो आपण? वाघोली गेलं. तर काच उघडत नाही, त्यामुळे दाखवता येत नाही. तर आलोय आणि आता पेपर, आम्हाला सगळ्यांना तुम्ही शुभेच्छा द्या पेपरसाठी. आणि चला मग पुढं बघूया आपण. आम्ही आलोय कॉलेजवर आणि हे कॉलेज आहे. लवकर सापडता सापडत नव्हतो आणि अभ्यास करत बसले ते विद्यार्थी. हे पिंका आहे बघा, कशी अभ्यास करत बसले मोबाईलवर. आणि 15च मिनटं राहिले, तर आम्ही जाणार आहे आता, म्हणजे आतमध्ये घेतील. आणि विद्यार्थी वगैरे उभा राहिले.
15 मिनिट राहिले ते इन्सिक्यू.
ती कॉलेज आहे इथं, आतमध्ये या गेटमधून जायचं आहे. तर आम्ही इथं झाडाखाली बसलोय, तर अजून टाईम आहे त्यामुळं. तर काय ग माया?
इन्सिक्यूचं बघा ते.
चला मग आम्ही थोडासा अजून अभ्यास करतो. आमचा बघा पेपर सुटला, वाजलेत 5. तर भरपूर असं लिहिलेलं आहे मायानं तर लिहिलेलं आहे. हो का? ह्या नात्यापुतीच्या कारगाडी करून आले होते. तर पूर्ण रिकामं झाले, 5 वाजलेत आता. आम्हाला बस आहे का नाही काय माहिती. तर सगळ्या कॉलेजच्या मुलं वगैरे गेलेत बघा पुढं. जातोय आता आम्ही. आता कधी पोचलो का माया?
7 वाजता.
हे काय माहिती किती वाजता आता बस.
7:30 पर्यंत जाऊ शकतो.
आपल्या बरोबरची गेली की श्यामल लय पळाली जोरात. तर आता गेलाय लय म्हणजे ही.
फोन केलेली मला स्टँडवर.
आयुष्य नाही, फक्त आयुष. तर खूप ही गेला बघा, कारण अभ्यास काय नसतोय. मला तर गेलाय, हिला जरा बरा गेलाय वाटतं मला.
कुठं
मला माझं काय माहिती, कारण पहिल्यांदा म्हणजे गेलाच नव्हता आपण, हे पहिलाच नव्यानच विषय.
गेलाय पण जरा.
बोला केलं नाही का या बिचारीनं फोन? का हो, बिघडले?
खरं की फोन.
नाही बिघडायचं नाही.
तर चला बघा, आम्ही जातो.
काय नाही, चेष्टा प्रत्येक.
चहा घ्यायला आम्ही. आहे का रोल? क्रीम रोल आहे का? काय झालं? आम्हाला फायनली जागा आता भेटले ना, आम्ही उभं राहून आलोय. हीच आहे का नाही?
काही पापडी घेतले तर काय घ्यायचं दुसरं काय? ती कितीला विचारा बघते.
ती कितीला आहे? ते कितीला आहे? काय? जन औषधी औषधी. या पापड खायला. पापड आहे.
बस का घ्या.
सूर्य मावळायला लागला आणि आता मी सध्या मोहोळमध्ये आहे. ऑलरेडी बघा स्टँड आलेलं आहे आता पंढरपूरचं. तर वाजलेत आता 7 वाजून 11 मिनिट झालेत आणि आम्ही आता आलोय पंढरपूरमध्ये. तर अजून STमध्येच आहे, डायरेक्ट तिकीट काढलेलं आहे सांगोल्याचं. तर आता ST 10 मिनटं थांबेल आणि मग नंतर आम्ही हलू. वेळ होणार आहे आता, लय अवघड आहे आता यायचं, अवघड आहे, गाडी नाही घरी. हे आहे पंढरपूरचं बस स्थानक. हे पहा, कुठला चौक आहे आपला जायचं आहे? लहुजी चौक आहे, लहुजी चौक. तर वारकरी आहे इथं बघा. असं असं आमचा चौक आहे वाडेगाव, काय सांगोला नाका. तर मस्त असं वारकरी आहे. कुठे बघा मी आलेले आहे. तर मला वाजले येईल 8. तर भाजी बनवली श्रावण माझ्या, अशी वरणातलं म्हणजे मिठाचं वांगं बनवले. तर चपाती पण बनवली बघा, मेन चपाती सकाळची पण भाजी आहे इथं आमटी.
आणि चपाती, मस्त अशी चपाती बनवले. आणि हे बघा, माझ्या मम्मीने लापसी बनवले दिले, लापसी केलेली. आणि इकडं भात बनवलं आहे, तुम्हाला दिसत असेल कुकरमध्ये इकडं भात आहे. तर असं आहे सगळं स्वयंपाक आत्याने आणि श्रावण बनवलं आहे. मम्मीनं काय लापसी वगैरे दिले. तर मला आज स्वयंपाकाचं काय नाही टेन्शन, केलेलं आहे स्वयंपाक त्यांनी. तर असं झालं दिवसभरातलं बघा, म्हणजे खूप प्रवास झाला आणि कंटाळले खूप खूप. तर वाजलेत 9 आता, हिने शंभू येतील बैठकीनं, तर जेवण वगैरे करून घेतो मस्त असं. झोप एकदम एक जीव असा कंटाळला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. चला तर मग बाय सर्वांना, गुड नाईट.